प्रशासनाकडून दुर्लक्षित झालेल्या एकशे पाच वर्षाच्या आजीने स्वतः येऊन केले मतदान. परभणी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा आज वीस नोव्हेंबर रोजी मतदान दिन पार पडत आहे. याच पार्श्वभूमीवर परभणी शहरातील विविध मतदान केंद्रावर नागरिक उत्स्फूर्तपणे मतदान करताना दिसून येत आहेत. त्यासोबतच मतदान केंद्रावर मतदानाचे किती महत्त्व आहे सांगण्यासाठी एकशे पाच वर्षाच्या आजी चांदबी यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. शहरातील वांगी रोड परिसरात राहणाऱ्या चांदबी अतिशय थकलेल्या अवस्थेत असताना सुद्धा आपले मतदान करण्यासाठी उस्मानिया कॉलनी परिसरात असणाऱ्या मोईदुल मुस्लिम हायस्कूल मतदान केंद्रावर आवर्जून आल्या. सामाजिक कार्यकर्ते मिलिंद घुसळे व शुभम तुळमे यांनी आजींना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्याची आणि सहकार्य करण्याची व्यवस्था केली. मतदान करणे किती अत्यावश्यक आहे आणि आपलं मत त्याचं महत्त्व किती आहे, आदर्श चांदबी निश्चितपणे येणाऱ्या पिढीला त्यांनी दिला आहे. निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून वयोवृद्ध मतदारांना घरपोच मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमच्या प्रतिनिधी चांदबी यांना विचारले असता आपल्या घरी मतदान प्रक्रियेत असणारे प्रतिनिधी आलेत की नाही, परंतु त्यांनी नाही असे उत्तर दिले. त्यामुळेच मी मतदान केंद्रावर येऊन मतदान केले आहे. प्रशासनाकडून बहुधा दुर्लक्षित झाल्यामुळे ही घटना घडली असावी. मतदान करणे खूप आवश्यक आहे हा संदेश या माध्यमातून एकशे पाच वर्षाच्या या आजीबाईंनी आपल्या सर्वांना निश्चितच दिला आहे.
नमस्कार, मी मिलिंद घुसळे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या लोकशाहीमधील सर्वात मोठा उत्सव म्हणजे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आज या ठिकाणी सुरू आहे. वार्ड क्रमांक तीन भैयासाहेब आंबेडकर नगर वांगी रोड येथील मोहिदील मुस्लिमीन या आमच्या बूथवर देखील अतिशय उत्साहाने मतदान सुरू आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अतिशय चांगलं नियोजन करण्यात आलं आहे. त्यांनी वयोवृद्ध नागरिकांसाठी घर घरी मतदानाची सुविधा केलेली होती, परंतु काही जे मतदार आहेत ते यांच्या दुर् त्यांचं दुर्लक्षित राहिले. त्यामध्येच एक आमच्या भैयासाहेब आंबेडकर नगर भागातील चांद बीबी या एकशे पाच वर्षाच्या आजी अतिशय उत्साहाने मतदान त्यांना करायचं होतं. त्यांचा या वयात देखील उत्साह पाहण्यासारखा होता. तर जिल्हा प्रशासनाला मदत व्हावी या उद्देशाने आम्ही सर्व, मी व माझे सर्व स सहकारी मित्र यांनी त्या आजींना मतदान करण्यासाठी आम्ही सर्वांनी मतदान मदत केली. त्या आजीकडून खरंच आपण सर्वांनी आदर्श घ्यावा व जास्तीत जास्त नागरिकांनी मतदारांनी मतदान करावे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.